कोल्हापुरात इंडिया आघाडीकडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ धरणे आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या अपमानजनक विधानाच्या निषेधार्थ खासदार शाहू छत्रपती महाराज आणि माजी मंत्री आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत इंडिया आघाडीकडून बिंदू चौकात धरणे आंदोलन करण्यात आलं.
यावेळी सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांची प्रतिमानी संविधानसह जय भीमचा नारा देत बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अनुद्गार काढून इतिहास बदलण्याचा भाजपचा प्रयत्न चालू आहे, मात्र बाबासाहेबांना वगळून इतिहास बदलता येणार नाही. अशा प्रकारचा कुटील डाव देशातील जनतेला कधीच मान्य होणार नाही. यावेळी माजी आमदार के पी पाटील यांच्यासह Vijay Devane, Rajesh Latkar, comrade Chandrakant Yadav, comrade Satishchandra Kamble, comrade Uday Narkar, Shashank Bawaskar, comrade Atul Dighe, Baburao Kadam, D G Bhaskar, Shivajirao Parulekar, Vyankappa Bhosale, प्राध्यापक टी एस पाटील, राजवैभव कांबळे, अनिल लवेकर, बबन रानगे, ॲडव्होकेट सुभाष देसाई, दिलदार मुजावर, इर्शाद फरास, बाबासाहेब भोसले, बाळासाहेब भोसले, साती हसन देसाई यांच्यासह इंडिया आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.